हॅलो फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सगळे? आता थोड्याच दिवसापूर्वी आपण बघितलं की माझ्याकडे पैसा एक तर येत नाही आणि आला तर तो टिकत नाही, बरोबर आहे की नाही? मग पैसा येतो कुठून हो? पैसा आपण जे काही कामधंदा करतो आहोत त्यातनं आपल्याला पैसा मिळत असतो, बरोबर आहे ना? पण बऱ्याच लोकांचा प्रॉब्लेम काय होतो माहीत आहे की मी खूप कष्ट करतो, मी माझी नोकरी असो, जॉब असो, बिझनेस असो, काहीही असो, पण मी खूप कष्ट करतो, पण माझ्याकडे पैसा येत नाही आहे आणि आला तरी येत यायला पण पैसा भरपूर येतो पण तो टिकत नाही आहे. असं का होतं आहे? सगळ्यात पहिल्यांदा सगळ्यांनी आपल्या मनाशी विचारा की मी माझ्या धर्माशी आणि कर्माशी प्रामाणिक आणि निष्ठावान आहे का? ही गोष्ट फार महत्त्वाची आहे की मी माझं माझं जे धर्म आहे, मी जर बिझनेस करत असेल किंवा मी जर नोकरी करत असेल तर माझा जो धर्म आहे आणि माझं जे कर्म आहे त्या धर्माशी आणि कर्माशी मी प्रामाणिक आणि निष्ठावान आहे का? तेव्हाच माझ्या घरात लक्ष्मी येईल आणि आली तर ती टिकेल. कारण की जी लक्ष्मी येते ना आपल्या घरामध्ये ती पण चांगल्या मार्गाने आली पाहिजे आपल्याकडे. आपण लहानपणापासून आपल्या पूर्वजांकडून ऐकत आलेलो आहे, फुकटचा एक रुपयासुद्धा पचत नाही कधी पण. आणि मीही यापूर्वी माझ्या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे की जर आपण कोणाचा एक रुपया लुबाडला तर आपले भगवंत आपले दोन रुपये कुठून घेऊन जातो आपल्याला कळतसुद्धा नाही. एक फॉर एक्झाम्पल देते तुम्हाला, जर तुम्ही नोकरी करत असाल तर कधीच आपल्या कलिगशी कम्पॅरिंग करू नका की बॉस त्याला कमी काम देतोय, मला जास्त देतोय, किंवा तो असा प्रामाणिकपणे त्याचं काम करत नाही आहे, टाईमपास करतोय आणि मी बघा एवढं प्रामाणिक काम करूनसुद्धा मला प्रमोशन मिळत नाही आहे. नाही, हे जरी बॉसला कळत नसला ना तरी भगवंत, तो जो वरचा भगवंत आहे ना, तो वरचा भगवंत बघत असतो. आणि फक्त चोरी करणं म्हणजे एखाद्याचे पैसे चोरणं नाही होत. हे असे जॉबवर किंवा नोकरीवर जर आपण प्रामाणिकपणे काम केलं नाही आणि तो जर आपण महिन्याच्या शेवटी आपल्याला पगार तर मिळणारच आहे, आपण काम करो ना करो पगार तर मिळणारच आहे ना. तर हे जे आपण खोटारडेपणाने जो आपला पगार घेतो ना, ही सुद्धा एक चोरीच झाली आणि त्या चोरीची शिक्षा भगवंत आपल्याला देतो म्हणजे देतोच. त्यांच्या घरामध्ये कधीच सुख समाधान लागत नाही. त्याच्यामुळे आजपासून आपलं काम प्रामाणिकपणे करण्याचा नक्कीच प्रयत्न करा. दुसरी गोष्ट, जर आपण एखादा बिझनेस करत असतो तर त्या बिझनेसमध्ये कधीही ग्राहकांना हो आपला नफा काढणं हे बिझनेसवाल्याचं काम आहे, कारण की ऑफकोर्स त्याचा नफा हे त्याचं म्हणजे त्या त्याची इन्व्हेस्टमेंट असतं किंवा तो त्याचा फायदा असतो आणि तो नफा मिळवणं हे त्याचं हक्क आहे, बरोबर आहे. पण अति नफा नको, अति नफा नको. आणि दुसरी गोष्ट म्हणजे प्रामाणिकपणे असलं पाहिजे. म्हणजे एखादी गोष्ट जर फिक्स केलेली असेल, म्हणजे बघता बघ आप आपल्याला ही गोष्ट माहिती आहे का एकाच क्वालिटीच्या दोन वस्तूसुद्धा मिळतात, सेम असतात दिसायला, पण त्याच्यामध्ये वेगवेगळ्या क्वालिटीज असतात. म्हणजे दाखवायची ही वस्तू चांगल्या क्वालिटीची वस्तू दाखवायची आणि द्यायची चुकीच्या वाईट म्हणजे खराब क्वालिटीची वस्तू द्यायची, हे चुकीचं आहे. हे बिझनेसमध्ये व्हायला नको, कारण की ग्राहक जो असतो तो त्याच्यासाठी भगवंत असतो. जर आपण त्या भगवंतालाच फसवलं तर मग आपल्या मग आपल्याला आपला जो पैसा येणार आहे आपल्याकडे, जरी आपल्याकडे भरमसाठ पैसा आला तरी पण तो टिकला पण पाहिजे ना. जर आपण भगवंतालाच फसवलं तर तो टिकणार कसा? ह्या गोष्टी लक्षात ठेवा. म्हणजे आपल्या कर्मामध्ये आणि धर्मामध्ये आपण प्रामाणिक असलो पाहिजे आणि निष्ठावान असलो पाहिजे. निष्ठावान म्हणजे की आपण जीव तोडून प्रयत्न केले पाहिजे प्रत्येक गोष्टीमध्ये वाढवण्यासाठी, बिझनेस पण वाढवण्यासाठी आपण जीव तोडून प्रयत्न केले पाहिजे आणि बिझ नोकरीमध्ये सुद्धा आपल्याला प्रमोशन मिळावं, आपल्याला पगार वाढावा, चांगल्या गोष्टी मिळाव्या, याच्यासाठी सुद्धा आपण प्रामाणिकपणे काम केलं पाहिजे. आता तिसरी गोष्ट, आपण बिझनेस नोकरी बाजूला, आता आपण एक सर्वसामान्य व्यक्ती आणि सर्वसामान्य व्यक्ती म्हणून जर आपण एखाद्या कोणाला फसवतोय किंवा खोटारडेपणाने एखाद्याची वस्तू लुबाडतोय व एखाद्याचा पैसा लुबाडतोय तर त्यावेळेसुद्धा भगवंत आपल्याला त्याची शिक्षा देत असतो. त्यावेळेसुद्धा आपल्याकडे लक्ष्मी कधीही टिकत नाही, कारण की चुकीच्या मार्गाने आपल्या घरात आलेली लक्ष्मी कधीही टिकत नाही किंवा ती कधीही आपल्याला समाधान, सुख समाधान देत नाही. ह्या गोष्टी लक्षात ठेवा. म्हणजे एक छोटंसं उदाहरण देते. सपोज तुम्ही एखाद्या दुकानात गेले काही खरेदी करायला, तुम्ही त्या दुकानामध्ये खूप गर्दी आहे, मग त्या गर्दीचा तुम्ही फायदा उट उचलला, तुम्ही उच तुम्ही घेतल्या दोन वस्तू आणि सांगितलं की मी एक वस्तू घेतलेली, त्या एका वस्तूचे पैसे दिले, म्हणजे एक वस्तू काय तुम्हाला फ्रीमध्ये मिळालेली, पण त्या वस्तूचा तुम्हाला जो पैसा आहे त्याचा डबल पैसा तुमचा कुठे ना कुठे भगवंत घेऊन जाणार. ह्या सगळ्या गोष्टी भगवंत बघत असतो. ह्या सर्मा ह्या सगळ्या गोष्टी आपल्या कर्माशी निगडीत असतात आणि ह्या कर्मावरून आपल्या घरात जी लक्ष्मी आलेली असते तिच्या आपल्याला त्या संपत्तीचा आपल्याला फायदा होईल की नाही त्याच्यावर डिपेंड असतं. म्हणून जर तुम्हाला तुमच्या मिळालेल्या लक्ष्मीचा सुख समाधान पाहिजे असेल, त्याचा जर उपभोग पाहिजे असेल तर ते तो पैसा तुम्ही चांगल्या मार्गाने कमवा. तुमची लक्ष्मी ही चांगल्या मार्गाने आलेली पाहिजे, कष्टाने आलेली पाहिजे. एक छोटंसं उदाहरण माझ्या आयुष्यात घडलेलं मी देते. माझ्या दिराच्या लग्नामध्ये माझ्याकडून नवरीची अंगठी हरवली होती आणि त्यावेळेस माझ्या चुलत सासूबाई आहेत त्या मला एकच शब्द बोलल्या होत्या, शीतल जर कष्टाचं असेल ना ते सापडेलच, कष्टाचं कधीही वाया जात नाही, कष्टाचं असेल तर ते तुला सापडणारच. आणि खरंच असं झालं की म्हणजे साखरपुडा व्हायच्या आधीच ती अंगठी मला सापडली आणि त्या म्हणजे त्या तो शब्द जो आहे ना तो मी आजपर्यंत कधी विसरली नाही आहे. म्हणजे माझ्या कष्टाचं होतं आणि म्हणून मला सापडलं. आम्ही दोघंही नवरा बायको खूप म्हणजे प्रामाणिकपणे आमचे कष्ट करतो आणि कष्टाने आमच्या घरात पैसा येतो. आजपर्यंत कधी आम्ही कुणाला लुबाडून, खोटं बोलून कधीही कुणाचा पैसा घेतला नाही आहे किंवा आम्ही नोकरी म्हणजे मी मी पण नोकरी करत होती किंवा माझे हजबंडही आता नोकरी करतात आणि आम्ही कधीही असं म्हणजे प्रामाणिकपणे उलट आम्ही जास्त एफर्ट्स करून जास्त मोबदला त्यांना मिळवून देण्याचा प्रयत्न केलेला आहे. इवन आजसुद्धा मी जेव्हा ट्युशन्स घेते तेव्हा त्या ट्युशन्समध्ये सुद्धा माझ्या मुलांना जास्तीत जास्त आलं पाहिजे, मी ह्या मुलांना कसं जास्तीत जास्त हुशार बनवू शकते याचा मी विचार करत असते. आणि अक्षरशः माझ्याकडे एक गरिबाची मुलगीसुद्धा येते, ते त्यांनासुद्धा सांगितलं आहे, जर तुम्हाला पॉसिबल नसेल मला फीस देणं तर नाही दिली तरी चालेल, तरीही मी तिला तिलाही मी तेवढीच जीव तोडून शिकवते आणि ज्या मुलांकडनं मला फीस येते त्या मुलांनाही मी तेवढीच जीव तोडून शिकवते. हा आपला प्रामाणिकपणा आपल्याला भगवंत त्या प्रामाणिकपणाचं फळ देतो म्हणजे देतोच. आणि जर तुम्हाला माझी ही गोष्ट पटली असेल, ही व्हिडिओ आवडली असेल तर प्लीज लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांना ही व्हिडिओ शेअर करा. Thank you so much.